छत्रपती संभाजीनगर अहमदनगर येथील प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगरे यांच्याकडे छत्रपती संभाजीनगर आरटीओ कार्यालयाच्या प्रादेशिक परिवहन अधिकारी पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला. त्यांनी बुधवारी हा अतिरिक्त कार्यभार स्वीकारला. प्रलंबित कामे मार्गी लावण्यावर भर असेल, असे त्यांनी बोलताना सांगितलं आहे.
प्रादेशिक परिवहन अधिकारी पदी पुणे येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांची सहा जून रोजी पदोन्नती करण्यात आली. परंतु ते अद्यापही रुजू झालेले नाही. पूर्णवेळ अधिकारी देण्याच्या मागणीसाठी मंगळवारी आर टी ओ कार्यालयासमोर maharashtra राज्य वाहन चालक आणि प्रतिनिधी संघटनेचे अनिल थोरात यांनी उपोषण केले. आठ दिवसापूर्वी पूर्णवेळ आर टी ओ अधिकारी देण्यात येईल असं प्रधान सचिव आणि परिवहन आयुक्तांनी आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. बुधवारी सगरे यांनी येथील प्रश्न आणि कर्मचाऱ्यांकडील जबाबदाऱ्या जाणून घेतल्या. कोणत्याही फाईल पेंडिंग राहणार नाही यावर विनोद सगरे भर देणार असल्यानं सर्वसामान्यांची कामे लगेच होतील अशी अपेक्षा आता आर टी ओमध्ये व्यक्त करण्यात येते आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.